तर आज आहे रविवार आणि गौरीच्या स्वागतासाठी आम्ही केलेली तयारी आहे. तर दरवर्षीप्रमाणे आम्ही निशिका आणि श्रेयाला मस्तपैकी साड्या नेसून तयार केलेलं आहे आणि दोघींची स्वागत करणार आहे घरामध्ये. तर बघा, मस्त दोघींना हिरव्या साड्या नेसवल्यात आणि छान छान असं नटवलेलं आहे. तर दोघींची पावले उठून त्यांचं स्वागत करणार आहे आतमध्ये, रिद्धी आणि सिद्धी. तर पहिली गौराईने गृहप्रवेश केलेला आहे आणि दुसरी गौराई पण येत आहे आतमध्ये. तर दरवर्षी मी अशा प्रकारे दोघींना आत घेते बघा आणि भारी वाटतं. तर एका गौराईचा पदर बघा डोक्यावरती थांबत नाही, लाजायला लागलेली आहे गौराई. तर बघा, दोन्ही गौरींना आत घेतलेले आहे आणि दोघींचं स्वागत छान असं चाललेलं आहे. तर मी दरवर्षी अशा प्रकारे दोघींना मस्त सजवते आणि दोघींना आतमध्ये घेऊन त्यांना उभा करते, बसवते, जेवण वगैरे काही भाजी भाकरी असेल ते देते त्यांना खायला. तर बघा, आमच्या गौराई किती सुंदर दिसत आहेत आणि रिअल गौराई आहेत. एक फॉरेनची गौराई आणि एक महाराष्ट्रीयन गौराई. तर आमच्या इथं मराठी बांधवांनी बसवलेल्या गणपतीची मिरवणूक निघालेली आहे आणि आज आहे रविवार. तर मस्तपैकी डीजे वाजत आहे. तर बघा, मस्त सर्व बांधव एकत्र जमलेले आहेत आणि संघातील गणपती निघालेला आहे आज सगळ्यांचा निरोप घेऊन. तर सर्व महिला वर्ग आणि माणसं, मुलं सर्वजण सुट्टी असल्यामुळे भरपूर गर्दी आहे आज आणि सर्वजण एन्जॉय करत आहेत. सेलममध्ये भरपूर मराठी बांधव आहेत, त्यामुळे मस्त जो. तर बघा, मस्त सगळेजण एन्जॉय करत आहेत, डान्स करत आहेत. लहान मुलं एकीकडं, मुली एकीकडं, माणसं एकीकडं. सर्व मराठी बांधवांनी फेटा घातलेला आहे एका कलरचा, मस्त दिसत आहे. जसं महाराष्ट्रात गणपती करतात तसे Tamilnadu मध्ये पण गणपती बसवतात आणि मस्त जोरात स्वागत करतात त्याचं. आणि निरोप घेताना पण मस्त डीजे वगैरे लावून स्वागत म्हणजे घालवतात त्यांना गणपतीला. तर लास्ट गणपतीची मोठी आरती केली जाते आणि नंतर तिथून गाडीत घालून नेला जातो. तर बघा, व्हिडिओमध्ये दिसत असेल किती मराठी बांधव आहेत Tamilnadu मध्ये. आणि आमच्या चॅनलवर कोणी नवीन असेल तर नक्की लाईक कमेंट करून सांगायला विसरू नका आणि सबस्क्राईब पण करा.